बीडमधील सोयाबीन पीक पिवळसर पडत असल्याची बातमी जी आहे ती झी चोवीस तासनं दाखवल्यानंतर कृषी विभागानं याबाबतची दखल घेतली आहे. तर येथील सोयाबीन पिकांची कृषी विभागानं पाहणी केली आहे. यावेळी सोयाबीन पिकांवरील कीड नियंत्रण आणि रोग व्यवस्थापन संदर्भात शेतकऱ्यांना कृषी विभागाकडून मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे.
वरनं त्याला अन्नद्रव्याचा देण्याची आपल्याला क्रिया. हो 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 लिटर पाण्यामध्ये दहा लिटर पाण्यामध्ये फेरस सल्फेट पन्नास ग्रॅम घ्यायचं. किती? दहा लिटर पाण्यामध्ये फेरस सल्फेट.
पावडर आहे का?
फेरस सल्फेट आपल्याला हा पावडर मध्ये म्हणलं तरी चालेल, पण जर थोडं चमकदार असते ते.
पावडर मध्ये म्हणायचं ना.
ते पन्नास ग्रॅम घ्यायचं फेरस सल्फेट आणि त्याच्यामध्ये एकोणीसशे एकोणीसशे एकोणीस एक शंभर ग्रॅम टाकायचं विद्राव्य ग्रेड टू मधलं जे पान फवारणीसाठी वापरतात का ना ते वापरायचं. आणि वरून त्याला आपण थोडे दिवस वा- वापसा येस्तोर किंवा जमिनीत जे मुळं काम करत असतो वरून त्याला आपण सलाईन सारखं आपल्याला थोडं द्यायचं, जेणेकरून आहे त्याच्यामध्ये काहीतरी सुधारणा.
Zee चोवीस तास.